घेऊच बाजारमध्ये न नाश्ता करू, भूक लागली आम्हाला, नाश्ता करायला बसला. आम्ही जाऊन बाजारात घेतला.
त्याला बायको लेकराला काजळ नाही म्हणत तर थांब किती ते तव्याचं काढून लाव म्हणते आता.
हम्म.
असं आहे.
काय बी म्हणू द्या, दोघं दोन्हीकडे जात काय काय करतात.
काय की माय असल्याची वागणूक आपल्याला जराही पटना बघतो काही म्हण. आम्ही बी होत्या गंगामाय, मला बी दोन लेकरं झाले, मन म्हणा मला कोण
हम्म. नवी लहान होतं तेव्हा.
लहान लहान म्हणायचं काय पण होय माय कळता जाता होय, पण मनात तर हाव की नाही.
हं. आता एक मोठा झाला आहे.
हे बघ
काय बघ.
म्हणजे व्हिडिओ कर आणि फेसबुकला खा.
हं. हं.
अरे बाबा
फेसबुकवर गाड्या आजच त्याला एक घंटा बघा, तिकडून त्यानं लावते, इकडून यानं लावते.
हं.
लेकरं बघा म्हणजे लेकरं बघा, तुझे लेकरं बघा, माझी बायको बघा.
आता निघालायच तसं.
आता ये ना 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 बघा तरी. काय
यानं काय केलाय, हिनं यानं बसलाय, हिला म्हणलाय तू केस इचर, हिने केस इचर फेसबुकला घातला झालं, फेसबुकला टाकला यानं.
हा हा
या म्हणलो माय आता इनभावचं कुठं केस इचरून यायला जाऊन. मी हिला फोन केला, माय म्हणलो इनभाव तुझ्यापाशी आलाय का, तू गेलीस माय म्हणलो. म्हणलं नाही माय म्हणली इनू आलाय, तुला कसं काय माहित माय म्हणली, एवढं केस इचरत कुठं बसलीस माय म्हणला व्या. मग माय
मला म्हणला मला खुर्चीवर बस म्हणलाय, खुर्चीवर बसला माझ्या कधी रे म्हणला.
हम्म.
हां नाही सुरू लागते आपण फोटो काढा.
हा
हम्म.
तेच टाकलं
हा ती माझ्याकडे आलं
आता ते ते किती रोजी जायचं ना म्हणाले पोरं सगळे.
फेसबुकला जाय ना ते,
जाय ना की मग.
ते हे करत ना त्याला काय.
फेसबुकला जाय ना ते. ते जर स्टेटस घातलं तर बारा तासाचं राहत, चोवीस तासापर्यंत एक राहते. आज घातलं की उद्या येतो का जाते, तर ते नाही जाते.
हम्म. काय खोलास? हम्म.
हा फुले होते. लय लय जाते बघा प्रकाश पाटील आहे. लय जाते.
इकडे ओढून काय घेता येते, ढिलं करता येते.
काय म्हणायस?
आंबट ते
तुम्ही ओढून घ्या तिकडं.
कोणचं?
हे टाईट करून घ्या जरा,
हा खडी करून
खडे करून घ्या. दि- अं, राज अं, म- मधलं टेंट बीट खडे खडे करून ते मोठं टेंट इथं घालू जा.
तुम्हाला मध्ये आहे ना खिडकीत.
अरे कामाचं म्हणजे.
भाई एक लाकूड दे. हा.
थांब की फुलं दाब देते फुलं दे.
आता बघायचे दिवस आहेत. आले जवळ आले बघा, लय दिवस नाही, जवळ आहे.
जवळ.
खरं सांग.
हा.
सोड पडते.
लेकरू जातात बेटा. लेकरं काय लेकरू काय राहते ते आमचं कुठे गेलं? हा,
सायकल लागो.
अंगावर घालून घ्यायचं सायकल. सायकल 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 अंगावर घालून घ्यायचं माहिती आहे.